कलाकारांना अनेकदा त्यांच्या दिसण्यावरून, त्यांच्या रंगावरून ट्रोल केलं जातं किंवा यामुळे त्यांना अनेकदा रिजेक्शनला देखील सामोरं जावं लागतं. पण यामुळे खचून न जाता कलाकार आपल्या कलेतून ट्रोलर्सला चांगलंच उत्तर देतात. मराठी आणि हिंदी सिनेविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री अमृता सुभाषला देखील याला सामोरं जावं लागलं होतं. आज अनेक नाटक आणि सिनेमांमधून तिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. पण लहानपणी शाळेत असताना तिला तिच्या सावळ्या रंगावरून रिजेक्शनला सामोरं जावं लागलं होतं. नेमकं काय झालं होतं तेव्हा याबद्दल अभिनेत्री अमृता सुभाषने ABP माझाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. या मुलाखतीत तिने शाळेतला वर्णभेदाचा प्रसंग सांगितलाय. गोरी दिसत नाही म्हणून अमृताला शाळेतील शिक्षकांनी डान्समध्ये भाग घेऊ दिला नव्हता. याबद्दलच सांगताना ती म्हणाली की माझ्या एका लहानपणीच्या बाईंनी मला सांगितलं होतं की सुंदर मुलींना मी डान्समध्ये घेणार आहे. तेव्हा मी त्यांना म्हणाले होते की माझा डान्स बघा. तेव्हा त्या मला म्हणाल्या की नाही, तू गोरी आहेस ना तू घारी आहेस, त्यामुळे तू डान्स करू नकोस. मला त्या बाईंनी डान्समध्ये घेतलं नाही. तेव्हा माझ्या मनात विचार आला की आपण सावळे आहोत म्हणजे आपल्याला आपल्या आवडीच्या गोष्टी करायला मिळणार नाहीत. त्या बाईंनी त्यांच्या नकळत हा विचार माझ्या मनात पेरला होता. पण त्याला खतपाणी घालायचं, त्याचं झाड उगवू द्यायचं की ते मनावर घ्यायचं नाही, हे माझ्या हातात आहे. मी त्या गोष्टीला असंच जाऊ देऊ शकते आणि म्हणू शकते की नाही, मला डान्स करायला आवडतो आणि मला संधी मिळू शकते. हे दोन्ही रस्ते आपल्यासमोर दर दिवशी उभे राहतात आणि आपल्याला त्यातली निवड करायची असते. ते स्वातंत्र्यही आपल्याकडे असतं. पण शेवटी आपण माणूस आहोत, त्यामुळे कधीकधी आपण वीक होऊ शकतो, असं अमृता म्हणाली. आईनंतर आपले शिक्षकच आपले गुरु असतात. आपल्यात आत्मविश्वास निर्माण करायचं काम शिक्षक वर्ग करतात. पण इतक्या लहान वयात वर्णभेद आणि इतक्या अनेक गोष्टींवरून जर आपल्याला बोलत असतील तर न्यूनगंड आपल्या मनात तयार होतो. पण अमृता यांनी या विचाराला खतपाणी न घालता आपल्या कलेच्या जोरावर आज संपूर्ण सिनेसृष्टीत आपलं नाव कमवलंय. अभिनेत्री amruta subhash jarann या नव्या चित्रपटातून आपल्या भेटीला येणार आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर देखील आलाय. तुम्हाला amruta subhash यांचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.